नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर आजचे राशी भविष्यमध्ये स्वागत आहे. मेष राशी. आज मेष राशीवाल्यांना सुखाचे साधन मिळेल. नवीन योजना आखली जाईल. लगेच लाभ मिळणार नाही, परंतु कामकाजात सुधारणा होईल. सामाजिक कार्य करण्याची इच्छा निर्माण होईल आणि या कार्यात मानसन्मान मिळेल आणि घरात आणि बाहेर आनंद राहील. आजचा भाग्यशाली अंक दोन आहे. वृषभ राशी. आज वृषभ राशीसाठी व्यावसायिक प्रवास फायदेशीर ठरेल. थकबाकी वसूल करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. नशीब तुमच्या बाजूने असेल. नोकरीत शांतता राहील. गुंतवणूक करणे शुभ राहील. भागीदारांचे सहकार्य मिळेल, यामुळे घरात आणि बाहेर आनंद राहील. आजचा भाग्यशाली अंक तीन आहे. मिथुन राशी. आज मिथुन राशीसाठी अनपेक्षित खर्च वाढतील. तुम्हाला कर्ज घ्यावे लागेल. जुना आजार पुन्हा होऊ शकतो. कोणाशी वाद होऊ शकतो. स्वाभिमान दुखावला जाऊ शकतो. धोकादायक आणि जोखमीची कामे टाळा. कोणताही महत्त्वाचा निर्णय विचारपूर्वक घ्या. आजचा भाग्यशाली अंक एक आहे. कर्क राशी. आज कर्क राशी जातकाने धार्मिक विधी, पूजा इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करावे. मानसिक शांतता लाभेल. काळ अनुकूल आहे. लाभाच्या संधी येतील. व्यावसायिक प्रवास यशस्वी होईल. व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे. आजचा भाग्यशाली अंक एक आहे. सिंह राशी. आज सिंह राशी जातकाने वाईट सवयी टाळा. वाहने आणि यंत्रसामग्री वापरताना काळजी घ्या. इतरांच्या बोलण्याने प्रभावित होऊ नका. कोणताही महत्त्वाचा निर्णय विचारपूर्वक घ्या. व्यवहारात सावधगिरी बाळगा. आजचा भाग्यशाली अंक नऊ आहे. कन्या राशी. आज कन्या राशी जातकाने बोलण्यावर नियंत्रण ठेवा. शारीरिक त्रास संभवतो. प्रवासात घाई करू नका. मौल्यवान वस्तू सुरक्षितपणे ठेवा. आजूबाजूला अधिक धावपळ होईल. तुम्हाला थकवा आणि अशक्तपणा जाणवेल. आजचा भाग्यशाली अंक दोन आहे. तुला राशी. आज तुला राशी जातकाचे सुखाची साधने मिळविण्यावर खर्च होईल. आर्थिक लाभाच्या संधी येतील. जमीन आणि इमारतीशी संबंधित अडथळे दूर होतील. मोठा फायदा होऊ शकतो. नोकरीसाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील.
आजचा भाग्यशाली अंक दोन आहे. वृश्चिक राशी. आज वृश्चिक राशी जातकांना काही शुभ कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. वरिष्ठ ज्ञानी व्यक्तीचे मार्गदर्शन व सहकार्य मिळेल. व्यवसायात फायदा होईल. नोकरीत प्रभाव वाढेल. प्रेमप्रकरणात अनुकूलता राहील. नशीब तुमच्या बाजूने असेल. आजचा भाग्यशाली अंक तीन आहे. धनु राशी. आज धनु राशी जातकांना कंबर आणि गुडघेदुखी इत्यादींमुळे शरीरात समस्या असू शकतात. व्यवहारात सावधगिरी बाळगा. चिंता आणि तणाव राहील. शत्रूंची भीती राहील. आजचा भाग्यशाली अंक तीन आहे. मकर राशी. आज मकर राशी जातकांना त्यांच्या कामातील प्रयत्नांना यश मिळेल. सामाजिक कार्यात रुची राहील आणि सामाजिक कार्यात मानसन्मान मिळेल. नोकरीत प्रशंसा होईल. कामे पूर्ण होतील व आनंद प्राप्त होईल. व्यवसाय चांगला चालेल. गुंतवणूक शुभ राहील. कौटुंबिक सहकार्य मिळेल. आजचा भाग्यशाली अंक सहा आहे. कुंभ राशी. आज कुंभ राशी जातकांना दूरवरून चांगली बातमी मिळेल. घरी पाहुण्यांचे आगमन होईल. काही शुभ कार्य घडू शकतात. आत्मविश्वास वाढेल. धोका पत्करण्याचे धाडस करू शकाल. व्यवसाय चांगला चालेल. गुंतवणूक शुभ राहील. आजचा भाग्यशाली अंक आठ आहे. मीन राशी. आज मीन राशी जातकांना व्यावसायिक प्रवास यशस्वी होईल. नोकरीसाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. गुंतवणूक शुभ राहील. व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. एखाद्या मोठ्या समस्येतून तुम्हाला आराम मिळू शकतो. आजचा भाग्यशाली अंक पाच आहे. आजचे राशिभविष्य आवडले असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.